भोगीच्या आणि संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज भोगी असली तरी सुगड पूजा मात्र मी उद्याच करणार आहे संक्रांतीच्या दिवशी आणि उप जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत उपवास धरणार आहे. आणि सर्व भाज्या वगैरे सगळं सामान आजच आणलेलं आहे. इथे अनन्याला दोन दिवस सुट्ट्या आहेत संक्रांतीनिमित्त आणि इलेक्शनच्या, त्याच्यामुळे थोडीफार मदत करते मला संध्याकाळी. आणि आम्ही दुपारी काही वेगळं असं स्वयंपाक केलेला नव्हता, रेग्युलर स्वयंपाक केलेला. आणि संध्याकाळी मात्र मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी केली, कारण दिवसभर खा घरात खाणारं कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे छान संध्याकाळी मिक्स भाजी केली. आणि माझी ही वेगळी कामं तर चालूच आहेत मशीनची. साड्यांना वा लावायचे गोंडे, इथे अनन्याला मार्किंग करून ठेवायला सांगितलेलं आहे. मी आधी स्वयंपाक करून घेईन, मग जेवण वगैरे झाल्यानंतर हे गोंडे वगैरे लावून ठेवीन. घरातली कामं वेगळी आणि मशीनची कामांचा तर गोंधळ वेगळाच असतो. इथे इथे त्यांनी आर्टिफिशियल प्लांट्स आणलेले आहेत डेकोरेशनसाठी आणि या ब्लाऊजला उद्या लावायची लेस, हे संक्रांतीचं काम आहे. आणि तुम्ही म्हणाल बाजरीचं पीठ सफेद कसं, तर पूर्ण बाजरीच्या पिठाच्या फक्त बाजरीच्या पिठाच्या भाकऱ्या आम्ही खात नाहीत, कारण सवय नाही आहे, त्याच्यामुळे मी तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये मिक्स केले आणि भाकऱ्या बनवल्या. इथे काव्या मॅडमसुद्धा थोडीफार मदत करते, छोटी छोटी कामं करतच असते. इथे बाजरीच्या भाकऱ्या तयार आहेत आणि छान मिक्स भाजी बनवलेली आहे.